देवांचा राजा. पूर्वी मला वाटत असे या देवांच्या राजाचे नाव इंद्र आहे, पण दत्त पुराण आणि दत्त महात्म्याच्या वाचनानंतर कळले की हे एक पद आहे. कोणत्या मन्वंतरात कोणाची इंद्रपदी वर्णी असेल याचे संपूर्ण वर्णन दत्त पुराणात आले आहे. आयु राजाचा मुलगा नहुष. या नहुषाला मनुष्य देहान इंद्रपदावर बसण्याचे भाग्य लाभल्याचा उल्लेख दत्त महात्म्यात आहे. इंद्र जरी देवांचा राजा असला तरी प्रत्येक ठिकाणी आलेल्या वर्णनात त्याने आपल्या मर्यादेचे पालन करीत एक आदर्श घालून दिलेला दिसतो. किती विलक्षण! अनेक छोट्या छोट्या घटना ज्या इंद्राच्या विनम्र आणि मर्यादाशील स्वभावाचे दर्शन घडवतात. दत्त महाराज कार्तवीर्याला उपदेश करताना इंद्र आणि गुरु यांच्या संवादाचा कथाभाग सांगतात. एकदा इंद्र गुरूंना भेटावयास आला. वाहनावरून गुरूंच्या स्थानी आला खरा, पण दुरून गुरुवर दिसताच तो खूप आधीच पायुतार झाला आणि दर्शनाला पायी चालत आला. देवांचा राजा असूनही गुरु या पदाचा मान त्याने कधीही विसरला नाही. पुढे याच कार्तवीर्याने स्वर्गस्थानी पराक्रम केला. हे पाहून देवराज इंद्र आणि सर्व देव तक्रार घेऊन आधी ब्रह्मदेवांकडे गेले आणि मग मग ब्रह्मदेवांसहित सर्व देव भगवान नारायणांच्या वैकुंठलोकी गेले. हा क्रम किती लक्षवेधी आहे. गुरुचरित्रातील गोकर्ण कथेतही रावणाच्या तक्रारीसाठी हा क्रम पाळलेला दिसतो. इथे पहा, ज्या लोकाची तक्रार करायची आहे त्याच्या जन्मदात्याकडे आधी जाणे आणि मग त्यासहित सर्वव्यापी भगवंताकडे जाणे, हा क्रम अगदी जाणीवपूर्वक पाळलेला आहे. मी देवांचा राजा आहे म्हणजे थेट भगवान विष्णूंकडेच जावे असा विचार इंद्राने केला नाही. उलट वैकुंठलोकी आल्यावर जय विजय या द्वारपालांना आधी कळवले. भगवंताच्या आज्ञेनेच सर्व देव परिवार भगवान विष्णूंच्या समोर गेला. भगवान नारायणासमोर तक्रार करताना इंद्राला ठाऊक होते दत्त महाराज आणि भगवान नारायण वेगळे नाहीत. म्हणूनच तो म्हणतो, त्वा अवधूत रूपाने अर्जुना दिली वरदाने. भगवंता, दत्त रूपात दिलेली वरदाने आम्हा देवांना कशी जाचक ठरत आहेत हे पहा. पण याच देवराज इंद्राची भूलोकातील घडामोडींवर बारीक नजर असते. नहुष हुंडासुराचा नाश करण्यासाठी एकटाच पायी चालला आहे हे पाहून इंद्राने आपला रथ सर्व शस्त्रांसहित नहुषाकडे पाठवून दिला आणि तो देवांना सांगतो, हा अमुच्या काजा चाले, दुखती तयाची पावले. राक्षसांचा नाश हे आपले कार्य आहे आणि हे कार्य नहुष करत आहे. मग त्याला सहाय्य करणे हे आपले कर्तव्य नाही का? हेच तर खरे. देवेंद्र असो वा एक साधा मानव, कर्तव्य भावनेला कोणताही अपवाद नाही. श्रीदत्त महाराजांना ओळखणं पूर्व उपासनेशिवाय शक्य नाही. दत्त महाराजांकडे वरदान मागताना कार्तवीर्याने सदा असावी सत्संगती हे वरदान मागितलेले आहे. सत्संगाचे वरदान मागावे म्हणजे असं काय आहे सत्संगात? अर्थातच दत्त महाराज तथास्तु म्हणाले. केवळ साधू अथवा सत्पुरुष यांच्या सहवासाने असा काय लाभ होतो? सेवा किंवा उपासना सत्पुरुषांची असते तेव्हा त्यांना फळ मिळते, मग त्यात आपला काय लाभ? याचे उत्तर गुरुचरित्राच्या पन्नासाव्या अध्यायात दिले आहे.
केवळ सत्पुरुषाच्या सहवासाने आणि त्याच्या कृपादृष्टीने कल्याण होते. तयाचे दृष्टी सुधारसी. दत्त महाराजांना लीला दाखवायची होती आणि त्यांनी ती एका पळभराच्या सहवासाने दाखविली. एक मोठा स्फोटक गळू केवळ अमृतदृष्टीने घालविला आणि वर त्या बादशहाला पृच्छा केली, कुठे आहे? दाखव. अहो, केवळ संकल्पाने सर्व कार्ये होतात. स्फोटक आहे कुठे? मांडीवर पाहू जाताच नाहीसा झाला. संतसंगाचे फळ फार मोठे आहे. त्यांच्या उपासनेतला भाग अनायासे आपल्या वाट्यास येतो, वृत्ती पालटतात, सात्विकतेकडे कल जातो, षड्रिपू माघार घेतात. मात्र सत्पुरुषांना किंवा संतांना ओळखायची पात्रता तेवढी हवी आणि त्यासाठी आपल्या उपास्य दैवतावर आपली श्रद्धा हवी. तेराव्या अध्यायात सायंदेव ब्राह्मण गुरुमहाराजांना पाहताच नमस्काराला आला आणि त्याने गुरुमहाराजांना माध्यान्हाकरिता निमंत्रित केले. आता गुरुमहाराजांना ओळखणं आणि त्यांना पूजा मानणं हे आपल्या पूर्व उपासनेशिवाय शक्य नाही. सत्संगाचे जसे सकारात्मक फळ आहे, तसेच वाईट संगाचे फळ देखील आत्यंतिक नकारात्मक मिळते. यापासून अर्थात कुसंगतीपासून आपला सांभाळ व्हावा म्हणून दत्त महाराजांची प्रार्थना करावी. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश. श्री गुरुचरित्र हा एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे, जो श्रीगुरु दत्तात्रेयांच्या अवतारांविषयी माहिती देतो. हा ग्रंथ पंधराव्या शतकात लिहिला गेला असून त्यात श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्रीनृसिंह सरस्वती यांच्या चरित्राचे वर्णन आहे. पहिला अध्याय गुरुचरित्र. पहिल्या अध्यायात श्री गुरुचरित्र ग्रंथाची महिमा, त्याचे पुण्यफल आणि याच्या पठणाने मिळणाऱ्या फळांचे वर्णन आहे. संक्षिप्त आशय, ग्रंथाच्या महात्म्याचे वर्णन, गाणगापूर क्षेत्राची माहिती, नृसिंह सरस्वतींच्या लीलांचे संकेत, भक्तांना होणारे लाभ, वाचकाच्या श्रद्धेचे महत्त्व. हा ग्रंथ बावन्न अध्यायांचा असून त्याचे पारायण केल्याने भक्तांना शांती, सुख आणि गुरुकृपा प्राप्त होते असे मानले जाते. श्री गुरुदेव दत्त. पहिला अध्याय श्री गुरुचरित्र ग्रंथाची महिमा. ओम नमो गुरवे सर्व संपत्प्रदायिने सर्व तीर्थस्थिताय श्री कल्याणाय नमो नमः. नारद उवाच. हे भगवान, गुरुचरित्र कोणाचे आहे? त्याच्या श्रवणाने काय फलप्राप्ती होते? हे कृपाळू, मला याचा विस्ताराने उपदेश करा. श्रीगुरु उवाच. हे वत्सा, तुझे मोठे भाग्य आहे. गुरुचरित्र विचारण्यास तुझी बुद्धी प्रवृत्त झाली. गुरुभक्तीने हृदय निर्मळ होईल, मोक्षप्राप्ती सहज होईल. हे गुरुचरित्र परमपवित्र आहे. याच्या श्रवणाने सर्व पापे नष्ट होतात. जो अत्यंत भक्तीने हे वाचतो त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. गणगापूर क्षेत्री या ग्रंथाची पूजा करावी. वर्षभर श्रवण केल्यास परब्रह्म प्राप्ती होते. नित्य पठण केल्यास संकट नाहीसे होतात. गुरुकृपेने सर्व इच्छापूर्ती होते. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्रीनृसिंह सरस्वती यांचे हे चरित्र आहे. त्यांच्या कृपेने भक्तांना कल्याण लाभते. म्हणून हे पवित्र चरित्र श्रवण. देवांचा राजा.